एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि स्मारके, दुसरीकडे महिला सुरक्षित नाहीत. भाजपाच्या भ्रष्ट कारभाराने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला असल्याची घणाघाती टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
सिंधुदुर्ग तालुक्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पूनम गेट येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष विष्णू कारमपुरी, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, पद्माकर नाना काळे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्रातील मोदी आणि राज्यातील महायुती सरकारच्या निषेधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळतो, ही अत्यंत लाजिरवाणी बाब असल्याचं सांगितलं. अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभे न करता लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीने पंतप्रधानांना खुश करण्यासाठी अतिशय कमकुवत, निकृष्ट दर्जाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. एकीकडे पुतळा विटंबना, दुसरीकडे महाराष्ट्रात महिलांवर वाढलेले अत्याचार, महिला सुरक्षित नाहीत, स्मारके सुरक्षित नाहीत, म्हणून जनतेचा या लोकांवरचा विश्वास उडाला आहे. कितीही योजना आणून जनतेला आमिष दाखवले तरीही लोकसभेत ज्याप्रमाणे चित्र दिसले विधानसभेतही तेच चित्र दिसणार आहे. महायुती सरकारची उलटी गिणती सुरू झाली आहे, असं प्रणिती शिंदे म्हणाल्या.
महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट होती. जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले, बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं. ते अनेक जणांना बघवलं नाही, अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर, आणि जरी मूर्ती प्रतिमा जरी असली, एक औपचारिकता जरी असली तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत खरं तर ती विटंबना करण्यात आली. कारण का तुम्हाला माहिती होतं की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता. तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं, पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं.
जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता. बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय पोकळ असं हे सरकार आहे. पण महाराजांच्याच पुतळ्याला का? भ्रष्ट सरकार आहे हे महायुतीचं. त्या गोष्टीचा आम्ही आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून निषेध मोठ्या प्रमाणात करत आहोत. पण आता खरंच रस्त्यावर उतरून पेटून उठायची वेळ आली आहे. लोकांना कळून चुकलंय, जे तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत दिसलं तेच चित्र आता विधानसभेत या ठिकाणी दिसणार आहे.
यावेळी इतर मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या आंदोलनात गणेश डोंगरे, नजीब शेख, अंबादास करगुळे, सुशील बंदपट्टे, अक्षय वाकसे, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, सरफराज शेख, तिरुपती परकीपंडला यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.